आला शेवटी गडी.
त्या बोटमध्ये तुझी हौस नाही झाली का?
नाही.
हा डबल बसायचं.
अहो ती फास्ट होती ना, त्याला असं स्लो स्लो मध्ये जायचं आता.
दीदी कुठे आहे आता आपली?
ते का तिकडे बसली त्या का?
दीदी व्हिडिओ कॉल राहील आपला लांबून.
दीदी बॅग पाठीला लाव.
अरे बसून घे.
अरे हलू नको, जॉकेट नाही आधीच. जॉकेट नाही ठेवले का हो? जॉकेट ठेवायचे ना सेफ्टी. असं रिकामं घालू खाली.
अरे हात नको काढू बाहेर जास्त.
अहो तिकडे चाललं बघा आता सरण्या का.
ती बोट आली पाहिजे जरा तिकडं पाय.
ती पाणी किती जोरात आली, हो समोरूनच आली. किती भारी वाटत आहे ना इथं, खरं गारवा गावात आहे.
मग
अरे
मला पोहता येत ग.
हो, पण मला भीती वाटत आहे ना भाऊ. इकडे बस बरं पप्पा पुढं.
नाही बरं आहे, तिथंच बरं आहे.
ये इकडे चल, परत ये इकडे. तो जाग्यावर हलू नको आता. तिकडे जाऊन बसत का समोर? समोर बसत.
नको नको, तिथंच राय.
किती भारी व्ह्यू दिसतो पा तिकडं.
पप्पा, आता इकडे येऊ आपण, आंघोळ करू.
पाऊस झाला तर सगळीकडे बघा ना कसं हिरवगार दिसत भारी भारी.
लयच गरम व्हायचं आज आहे ना.
हा.
अर्पिता पाय कसा व्हिडिओ कॉल राहिली. उतरा आता, चला.
डायरेक्ट इथूनच
उतरायचं.
मग
अजून पैसे भरा ना, अजून एक चक्कर.
पैसे संपले आता.
लय एवढं एवढं चक्कर मारित लय कंजूस कधी करता.
आपल्यालाच बोट घ्यावा लागला आता इथं आहे ना.
घ्या का?
हम्म.
पप्पा, मी इथून उतरले बाई.
हळू उतर बरं का, सांडशील.
अरे हळू.
हरव नको, तिथं खड्डा आहे.
असं का बरं केलं? आरवला बसवलं आणि मला का बरं नाही बसवलं? 30 रुपये तिकीट होतं माझं.
चला.
50 50.
हळूहळू.
नाही गेले. अरे पट्ट्यात पैसे संपले.
थांब ना, आलं.
टाटा.
Bye bye.
अरे इथून.
हरव, तू भरलं नाही का अजून? हा, काय करू माहिती आहे का, बोटच विकत घेऊन टाकू.
कितीला भेटत?
काय कितीला भेटू? हा, चला आता, चला घरी.
याला काय छंद लागला आपल्याला खायचं ना प्यायचं, मासे धरून राहिलाय.
हा.
खाता असतं तर मग ठीक आहे, घरी गेल्या फ्राय करून दिले असते.
हा, चला.
मी काय म्हणते, मंदिरात जायचं ना आपल्याला?
हा, चला.
चला.